नमस्कार, मी किशोर दळवी, Maths Guru ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत गणितातील गंमत. आणि गणितातील गंमत म्हणजेच काय, तर अंक अंक अंकांची जादू. आणि ह्या अंकांच्या जादूमध्ये आज आपण दहा संख्यांची बेरीज ओळखायला शिकणार आहोत. म्हणजे दहा संख्या इथे लिहिल्या जाणार आहे, मी न पाहता तुम्हाला ती बेरीज किती येणार हे सांगणार आहे. म्हणजे फार चांगली अशी जादू आहे आणि मुलांना निश्चितच आवडेल. आणि अध्यापनामध्ये जर याचा वापर केला तर मुलं मुलांच्या मनामध्ये गणिताविषयी आवड निर्माण होईल आणि विशेष म्हणजे बेरजेचं दृढीकरण होईल आणि हसत खेळत विद्यार्थी बेरीज करायला तयार होतील. म्हणजे गणिताकडे ते गणित विषयाकडे जो गणित विषय अतिशय रंजकतेने आणि आवडीने त्याचा अभ्यास करतील. तर पाहूया अंकांची बेरीज ओळखणे. इथे दहा संख्या लिहिल्या जातील आणि त्या दहा संख्या मी न पाहता तुम्हाला किती बेरीज येते ते मी तुम्हाला बेरीज करण्याच्या अगोदर सांगणार आहे. मी संख्या पाहणार नाहीये आणि दहा संख्या आता मॅडम लिहितील. तर आता मॅडम सात संख्या लिहितील, दहा संख्या लिहिणार आहेत, सातवी संख्या मला सांगणार आहेत आणि मी त्या दहा संख्यांची ते अंक न पाहता बेरीज किती येईल ते तुम्हाला सांगणार आहे. तर मॅडम लिहितील. बा मी तुमच्या समोर पाहतोय आणि वही कागद आणि पेन घेतलेले आहे का, तर मी तुम्हाला याच्यावर उत्तर लिहून सांगणार आहे की किती उत्तर येते ते. तर मॅडम दहा संख्या लिहिणार आहेत. अतिशय फार गमतीशीर अशी ही गणितातली गंमत आहे, मुलांना खूप आवडते आणि विशेष म्हणजे मुलांचं गणिताचं दृढीकरण होत, बेरजेचं दृढीकरण होते आणि फार आवडीने विद्यार्थी गणिताकडे आकृष्ट होतात. म्हणजे गणित विषय त्यांच्या आवडीचा निश्चितच होईल. तर अध्यापनामध्ये सुद्धा याचा वापर केला तर मुलांना फार आवडते आणि बेरजेचं दृढीकरण होईल आणि फार अतिशय गमतीशीर आहे. ही दोन प्रकारे ट्रिक वापरता येते. एकतर सातव्या संख्यापर्यंत लिहायचं, सातवी संख्या सांगायची, मी तुम्हाला बेरीज सांगेल आणि नंतर मग परत तुम्ही तीन संख्या मिळवायच्या तरी सुद्धा बेरीज बरोबर येईल, किंवा दहा संख्या लिहून सातवी संख्या मला सांगायची तरी सुद्धा मी बेरीज अगदी परफेक्ट सांगणार आहे, बरोबर आहे. तर अशा पद्धतीने ही ट्रिक आपल्याला वापरायची आहे. अजूनही तुम्ही जर Maths Guru ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटनला क्लिक करा, म्हणजे तुम्हाला अशा नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लगेचच मिळत राहते.
आणि ही ट्रिक जर तुम्हाला शिकायची असेल, हे गणितातली गंमत जर तुम्हाला शिकायची असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही पहा, म्हणजे तुम्हाला सुद्धा अशा प्रकारची बेरीज अंक न पाहता, संख्या न पाहता बेरीज करता येईल. मॅडम संख्या लिहिते. संख्या लिहून झाल्यानंतर मला त्यातली सातवी संख्या मला सांगायची आहे आणि सातवी संख्या सांगितल्यानंतर मी तुम्हाला त्याचं उत्तर काय येणार आहे हे अगोदर सांगणार आहे. मात्र दहा संख्या लिहायच्या हे लक्षात घ्या. अशा कोणत्याही संख्या तुम्ही लिहू शकताय. मी याची ट्रिक सुद्धा तुम्हाला समजावून सांगणार आहे की उत्तर कसं येते ते आणि संख्या कशा लिहायच्या, कशा घ्यायच्या हेही मी तुम्हाला सांगणार आहे. लिहून झाले का?
पंचावन्न.
मधली संख्या काय आहे?
पंचावन्न.
पंचावन्न. ओके, मधली संख्या पंचावन्न आहे. तर मी आता तुम्हाला याचं उत्तर काढून दाखवतो. मधली संख्या पंचावन्न आहे. ह्याचं उत्तर जे येईल, ह्याचं उत्तर येईल सहाशे पाच. किती उत्तर येणार आहे? सहाशे पाच. बघा, मी संख्या पाहिलेल्या नाहीयेत, पण संख्या न पाहता मी तुम्हाला याचं उत्तर सांगितलेलं आहे. याचं उत्तर येणार आहे सहाशे पाच. खोटं वाटतंय? चला आपण प्रत्यक्षात बेरीज करून पाहूया, म्हणजे कळेल काय आहे ते. चला, मी याचं उत्तर जे लिहिले आहे ते उत्तर इथे लिहितो. बघा, उत्तर लिहिलं होतं सहाशे पाच. पाहूया आपण सहाशे पाच हे उत्तर येते का? बेरीज करूया. बेरजेमध्ये आता नीट लक्ष द्या. तीन अधिक पाच आठ, आठ ना पाच तेरा, तेरा ना तीन सोळा, सोळा बघा तीन ना पाच आठ, आठ ना आठ सोळा, सोळा ना तीन एकोणीस, एकोणीस ना एक वीस, वीस ना चार चोवीस, चोवीस ना पाच एकोणतीस, एकोणतीस तीस आणि अडतीस, अडतीस आणि चार, अडतीस आणि चार बेचाळीस, बेचाळीस आणि तीन पंचेचाळीस, पंचेचाळीसचे पाच, आठशे आले चार, चार पाच सहा सात आठ नऊ दहा, दहा ना पाच पंधरा, पंधरा ना आठ तेवीस, तेवीस आणि चार सत्तावीस, सत्तावीस आणि तीन तीस, तीसची शून्य, आठशे आले तीन, तीन चार पाच आणि सहा. आहे की नाही? सहाशे पाच बरोबर बेरीज आलेली आहे ना गंमत. म्हणजे मी संख्या न पाहता तुम्हाला बेरीज किती येते हे इथे दाखवलं. मी काही संख्या पाहिली नव्हती, फक्त मी एक सात नंबरची संख्या कोणती आहे ती सात नंबरची संख्या जी आहे ती मी फक्त विचारली आणि त्याच्यावरनं बेरीज केली. अगदी बेरीज बरोबर आहे बघा, सहाशे पाच. तुम्हाला हे शिकायचंय? चला, शिकायचं असेल तर काय करायचंय हे समजून घ्या, उत्तर कसं काढायचं हे समजून घ्या आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला, हे एक उदाहरण झालं. आता आपण दुसरे उदाहरण घेऊन प्रत्यक्षात ही ट्रिक आहे, ती ट्रिक समजून घेऊया. समजा उदाहरणार्थ आता हे जे मॅडमने लिहिलेलं होतं तेच उदाहरण तुम्हाला मी आधी पहिलं समजावून घेतो. मॅडमने काय लिहिलं होतं, पहिला अंक होता तीन, बरोबर आहे. त्याच्यानंतरचा अंक घेतला पाच. आता हे जे दोन अंक आहेत ना, हे दोन अंक कोणतेही गृहीत धरायचे, कोणतेही लिहायचे, तुम्ही कोणतीही संख्या लिहा, पहिले दोन अंक कोणतेही लिहायचे आणि त्याच्यानंतर मात्र यांची बेरीज करत जायचे खाली. अशाच प्रकारच्या संख्या लिहायला सांगायच्या, हे लक्षात घ्या. तीन अधिक पाच आठ, म्हणजे ह्या दोघांची बेरीज केली. नंतर मग पुन्हा पाच अधिक आठ तेरा, मग पुन्हा ह्यांची बेरीज करायची, तेरा अधिक आठ एकवीस, अशी बेरीज करत करत दहा संख्यापर्यंत जायचं. तीन अधिक एक चार, एक अधिक दोन तीन, पुन्हा एकवीस आणि चौतीस यांची बेरीज करायची, एक अधिक चार पाच, दोन अधिक तीन पाच, चार अधिक पाच नऊ, तीन अधिक पाच आठ, पाच अधिक नऊ चौदा, आठचाला एक, पाच एक सहा आठ चौदा, आठचाला एक. किती संख्या झाल्या बघा, एक दोन तीन चार पाच छे सात आठ नऊ आणि दहा संख्या लिहायची आहेत. नऊ ना चार तेरा, आठचाला एक, चार ना एक पाच, पाच ना आठ तेरा, आठचाला एक, दोनशे तेहतीस. मला वाटते दहा संख्या पूर्ण झालेल्या आहेत. एक दोन तीन चार पाच छे सात आठ नऊ आणि दहा. अशाच प्रकारच्या संख्या लिहायच्या आहेत. दोन संख्या कोणत्याही घ्यायच्या सुरुवातीला, हे लक्षात घ्या, कोणतीही दोन संख्या घ्यायच्या आणि मात्र अशा पद्धतीने नंतर त्यांची बेरीज करत जायचं. बघा बेरजेचं दृढीकरण होते, संख्या बेरीज करत जातो, तीन अधिक पाच, मग आठ लिहितो, आठ अधिक तेरा, पाच अधिक आठ तेरा करतो, आठ अधिक तेरा एकवीस करतो, अशी बेरीज करत करत दहाव्या संख्यापर्यंत जायचं. त्याच्यानंतर हा जो अंक आलेला आहे हा अंक मला सांगितला होता, मी काही संख्या पाहिली नव्हती, पण सातवा अंक विचारायचा, लक्षात घ्या. सातवा अंक सांगितला होता पाच पंचावन्न. तर मग आता उत्तर कसं काढायचं हे समजून घ्या. उत्तर काढण्यासाठी काय करायचं, तर हे पाच आणि हे पाच असे दोन बाजूला लिहून टाकायचे आणि नंतर हे अंकांची बेरीज करायची. पाच अधिक पाच किती होतात, दहा. यांची बेरीज किती होते, दहा. मग दहा मध्ये हे दोन अंकी संख्या आहे की नाही, जर तीन अंकी संख्या असेल तर इथे आलेली बेरीज पूर्णच्या पूर्ण लिहायची, तसं पण उदाहरण मी तुम्हाला सांगणार आहे. पण ही दोनच अंकी संख्या आहे, मग दोन अंकी संख्या असेल तर ह्या दोघांच्या मध्ये एकक स्थान लिहायची, बेरीज आली त्याच्यातली दहा आहे तर एकक स्थान किती आहे, शून्य, मग शून्य लिहिणार. आणि हा एक आहे, हा एक हातचा ह्या पुढच्या संख्येमध्ये मिळवायचा, म्हणजे पाच अधिक एक सहा, त्याच्यानंतर शून्य आणि पाच, म्हणजे मी तुम्हाला सांगितली होती की ह्यांची बेरीज किती येते, ही सहाशे पाच येते. ही अचूक बेरीज मी तुम्हाला सांगितली होती. तर हे अशा पद्धतीने उत्तर काढण्याची ट्रिक आहे. पुन्हा सांगते, सातवी संख्या बघायची, दोन बाजूला लिहायचे, नंतर अंकांची बेरीज करायची. दोन अंकी संख्या आली तर एकक स्थान मध्ये घ्यायचा आणि हातचा आलेला पुढच्या संख्येमध्ये मिळवायचा, म्हणजे ते आपल्याला उत्तर मिळते. अजून आपण एक उदाहरण बघूया. तुम्हाला ही ट्रिक आज कुठल्याही परिस्थितीमध्ये शिकायचीच आहे, त्यामुळे पूर्ण व्हिडिओ पहा. आपण आपण अजून एक वेगळी संख्या घेऊ आणि उत्तर कसं काढायचं बघूया. मी पाच घेतोय आणि त्यानंतर घेतोय दहा. आता बघा ह्या दोन संख्या कोणत्याही घ्यायला सांगायच्या आहेत आणि त्याच्यानंतर मात्र काय करायचंय, त्यांना सांगायचं की ह्या संख्या बेरीज करत करत दहाव्या संख्यापर्यंत जायचं आहे तुम्हाला. आता मी काय करतो, सातव्या संख्येलाच उत्तर काढतो आणि नंतर पुढच्या तीन संख्या लिहितो त्यांच्यामध्ये. बघा आता यांची बेरीज करणार, दहा अधिक पाच पंधरा, नंतर दहा अधिक पंधरा पंचवीस, नंतर पाच अधिक पाच शून्य आठ साला एक चाळीस, मग चाळीस आणि पंचवीस यांची बेरीज करणार आपण पासष्ट, एक दोन तीन चार पाच आणि सहा. आता परत यांची बेरीज करणार पाच सहा चार दहा. आता मी ते थांबतो आणि सातव्या संख्येला थांबू शकता तुम्ही त्याला, आणि सातव्या संख्येला थांबवल्यानंतर आता त्याला विचारू शकता बाबा सातवी संख्या किती आहे, तर तो सांगेल एकशे पाच, बरोबर आहे. आता एकशे पाच वरून तुम्ही उत्तर कसं काढणार आहे तर बघा इथे पाच आणि एक, पाच आणि एक असे लिहिणार आणि मध्ये काय लिहायचं बघा. आता ही तीन अंकी संख्या आहे, मग तीन अंकी संख्या असेल तर काय करणार आहे बघा, ह्या आता बेरीज करणार, हे किती आहेत दहा आणि हे किती आहेत पाच, दहा अधिक पाच यांची बेरीज करायची. बघा हा एक आणि हे एकत्र पकडायचे दहा, यांची बेरीज करायची दहा अधिक पाच पंधरा आणि इथे काय करणार आहे तर पंधरा डायरेक्ट लिहिणार आहे. का ही तीन अंकी संख्या म्हणून. आधीच्या उदाहरणामध्ये आपण बघितलं दोन अंकी संख्या होती म्हणून एकक स्थान लिहिला आणि जो दशक स्थान होता तो पुढच्या संख्येमध्ये मिळवला होता, बरोबर आहे. तर इथे तीनच संख्या आहे म्हणून काय करणार तर तीन संख्या असल्या कारणाने इथे पूर्णचे पूर्ण लिहिणार. आलं लक्षात? जर चार संख्या असती तर काय केलं असतं आपण, दोन अंक लिहिला असता आणि एक अंक पुढे मिळवला असता. हे लक्षात ठेवा. जर तुम्ही असं करत गेला तर तुम्हाला आपोआप कळेल काय करायचंय ते. तुम्ही पुढे अजून याच्यामध्ये वेगवेगळे जे आहेत इथे तीन अंकी, चार अंकी, पाच अंकी, सहा अंकी संख्या येत असेल तर काय करायचं हे तुम्ही शोधून काढू शकता. तर आता ही तीन अंकी संख्या आली म्हणून मी काय केलं बघा, पाच आणि एक लिहिले आणि दहा आणि पाच पंधरा, पंधराची बेरीज जी बेरीज आली ती डायरेक्ट मध्ये लिहिली. आधी तसं नव्हतं केलं, आधी काय केलं होतं ते बेरीज किती आली होती दहा, पण दोनच अंक होते, मग दोनच अंक असल्या कारणामुळे मी काय केलं होतं मध्ये लिहून एक हातचा पुढे घेतला होता. तर ही ट्रिक आहे, समजून घ्या. आता पुढच्या संख्या लिहूया आपण. पाच ना पाच दहाशे शून्य हातचा एक, पुन्हा पाच शून्य अधिक सात आणि दोनशे पंच्याहत्तर, पुन्हा सात आठ नऊ झाले, दहा संख्या लिहायची आहेत. पाच सात ना सात चौदा हातचाला एक. बघा आता यांची बेरीज करा, यांची बेरीज किती येईल शंभर टक्के एक हजार एकशे पंचावन्नच येईल. करून बघा, पॉज करा, व्हिडिओ पॉज करून तुम्ही यांची बेरीज करून पहा येते की नाही ते मला कमेंट बॉक्समध्ये लिहून कळवा की यांची बेरीज किती येईल, एक हजार एकशे पंचावन्नच. शंभर टक्के एक हजार एकशे पंचावन्न बेरीज येणार आहे. तुम्ही करून पहा, मी इथे लिहितो एक हजार एकशे पंचावन्न, तुम्ही करून पहा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहा बरोबर येते की नाही ते. अजून पाहिजे तर आपण अजून एक व्हिडिओ, अजून एक उदाहरण बघूया ही ट्रिक समजून घेण्यासाठी.
चला कोणतीही संख्या घेऊ. आता मी इथे जी संख्या घेतो ती वेगळी घेतो, दोन, आणि इथे घेतो पाच. आता काय करणार आहे, कोणत्याही दोन संख्या घेतल्या, आता यांची बेरीज करत पुढे जाणार आहोत आपण. लक्षात घ्या, पुन्हा उत्तर कसं काढायचं ती प्रॅक्टिस झाली पाहिजे. बघा दोन ना पाच सात, सात ना पाच बारा, बारा ना सात एकोणीस. आता यांची बेरीज करणार आहोत, दोन ना नऊ अकरा, आठला एक एकतीस, पुन्हा बेरीज करणार नऊ अधिक एक दहा, आठला एक दोन ना तीन पाच, एक दोन तीन चार पाच छे सात. बघा सातव्या संख्येवरून आता उत्तर काढायचे, किती आले पन्नास. मग याचं उत्तर काय करणार, शून्य आणि पाच लिहिणार, बरोबर आहे. आणि आता काय करणार आहे, यांचं अंकांची बेरीज करणार. हे दोनच अंक आहेत, अंकांची बेरीज करूया आपण. पाच अधिक शून्य किती पाच, एकच अंक आला मग मध्ये लिहून टाका. दोन अंक आला असता तर काय केलं असतं, एकक किती लिहिला असता आणि दशक यांच्यामध्ये मिळवला असता, जसं पहिलं उदाहरण बघितलं आपण. आता याचं उत्तर किती येणार आहे, पाचशे पंचावन्न, शंभर टक्के येणार आहे. बघा एक तीन न पाच आठ, पुन्हा आपण बेरीज करणार. बघा एक आठ पाच तेरा, एक ना एक दोन, आठ ना तीन अकरा, आठला एक दोनशे बारा चार. बघा एक दोन तीन चार पाच छे सात आठ नऊ आणि दहा. चला आता परत बेरीज करून बघा, वाटल्यास तुम्ही पॉज करून बेरीज करा. दोन पाच सात नऊ सात चौदा, चौदा पंधरा सोळा, सोळा नऊ पंचवीस सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस तीस, तीसशी शून्य आठशे तीन, तीन चार पाच, पाच न पाच दहा न तीन तेरा, तेरा तेरा चौदा पंधरा सोळा, सोळा आणि चोवीस, चोवीस न एक पंचवीस, पंचवीसशे पाच आठशे आले दोन, दोन तीन चार पाच. पहा बरं किती मी अगोदर सांगितली होती तेवढी बेरीज झाली की नाही, आहे ना गंमत. तर निश्चितच तुम्हाला ही गंमत समजली असेल की दहा संख्यांची बेरीज किती करायची ती. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि Maths Guru ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन बटनवर क्लिक करा, म्हणजे असे नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला लगेचच पाहायला मिळतील. धन्यवाद. Thank you.